अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आज महाशिवरात्री आहे. सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर माझ्या सर्व स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना, माझ्या सर्व ताई व दादांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आता बघा, आता आलेली आहे ती दर्श अमावस्या. आता आज महाशिवरात्री आहे, उद्या आहे नऊ तारीख व नऊ तारीख नंतर दहा तारीख, म्हणजे उद्या अमावस्या लागते व परवा दुपारी संपते. तर बघा, या दिवशी अमावस्येनिमित्त, दर्श अमावस्येनिमित्त घरामध्ये आपल्या कोणकोणते उपाय करायला हवेत, कोणकोणत्या सेवा करायला हवेत या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात. तर अमावस्या कधी आहे? तर उद्या आहे. तर त्याचा टायमिंग काय आहे, कधी चालू होणार आहे, कधी संपणार आहे ते आता आपण पाहूया. बघा, नऊ मार्चला सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनंतर सुरू होते व दहा मार्च म्हणजे रविवारी दुपारी अडीच वाजेपर्यंत आहे, दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. अशा प्रकारे ही अमावस्या सुरू होते. नऊ तारखेला सुरू होते सायंकाळी व दहा तारखेला दहा मार्चला दुपारी अडीच वाजेपर्यंत आहे. बघा, या वेळेतच या वेळेतच आपल्याला जे काही उपाय करायचे आहे, जे काही सेवा करायची आहे ते सगळं काही व्यवस्थित करायचं आहे, पण हा दिवस चुकवायचा नाही. आता अर्थातच आपण सुरुवात करणार आपल्या घरापासून. घर म्हणलं की आला उंबरठा. बघा, ल सगळ्यात अगोदर तर मी सगळ्यांचा गैरसमज दूर करेन की अमावस्या म्हटलं की भरपूर असे आपले भरपूर असे लोक आहेत बघा, अमावस्या चांगली नाही आहे, अमावस्या वाईट आहे असा त्यांचा विचार आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कारण अमावस्या बघा, माता लक्ष्मीची पूजा करतो आपण या दिवशी, आणि अशी अमावस्या आली की आपण म्हणतो नाही बाबा वाईट आहे. अमावस्या कधीच वाईट नाही आहे. अमावस्येसारखा उत्तम दिवस नाही आहे माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी. एवढं लक्षात ठेवा आणि हे कधीच विसरू नका तुम्ही, हे कधीच विसरू नका. बघा, अर्थातच तुम्ही सगळ्यात अगोदर तुमच्या घरापासून सुरुवात करणार. आपल्या घरात जे काही जाळं जळमाट आहे ते त्या दिवशी काढून टाकायचं आहे व सगळ्यात अगोदर सुरुवात आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून करायची आहे, उंबरठ्यापासून करायची आहे, कारण तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वार तुमचा साफ करून घ्यायचा आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे व उंबरठा तुमचा तुम्हाला गोमूत्र व त्याच्यात थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा व नंतर उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन केल्यानंतर दारामध्ये रांगोळी काढायला अजिबात विसरायचं नाही आहे. लक्ष्मी पद्माची रांगोळी काढायला अजिबात विसरू नका. त्याच प्रकारे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे तुम्हाला. तुम्हाला जे चिन्ह काढायचे आहे स्वस्तिक, ओम, तुमच्याकडून जे होईल शुभ लाभ, तुम्हाला जसं हवेल तसं तुम्ही करायचं आहे. कारण जेव्हा बघा मुख्य प्रवेशद्वारच आपला स्वच्छ नसेल तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्यामुळे आवर्जून मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. नंतर नंबर येतो आपल्या देवांचा. बघा, भरपूर दिवस आपण आपलं कधी कधी वर्किंगमध्ये, कामाच्या गडबडीत, मुलांकडे, घर वगैरे बाहेरचं सगळं सांभाळण्याच्या नादामध्ये आपण देवाकडे कधी कधी दुर्लक्ष होतं आपलं. म्हणजे आपण देवांना आंघोळ वगैरे घालतो व्यवस्थित, देवपूजा करतो आपण रोजच्या रोज, पण देवांना आपल्याला घासायला म्हणजे स्वच्छ करायला वेळ मिळत नाही, साफ करायला स्वच्छ मिळत नाही. तर आवर्जून अमावस्येच्या दिवशी तुम्ही देव सगळे साफ करून घ्या व्यवस्थित. तुम्हाला पितांबरीने करता, चांदीचे आहे तर चांदीची मूर्त्या साफ करायला लिक्विड मिळतं त्याने करता, किंवा लिंबू सोडा, म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देव साफ करत असतो. अशा पद्धतीने व्यवस्थित देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत व या दिवशी आवर्जून तुमचं जे देवघर आहे ते सुद्धा स्वच्छ करायचं आहे, साफ करायचं आहे, घासून पुसून व्यवस्थित स्वच्छ करून टाकायचं आहे. चमकवा आजच्या दिवशी तुम्ही हे सगळं काही व्यवस्थित करायचं आहे. व नंतर अमावस्याला आवर्जून आपल्या घरातील सगळ्या देवांना सगळ्या देवांना अभिषेक घालायला विसरू नका. तुम्ही अभिषेक घालून बघा, संपूर्ण दिवस तुम्हाला इतकी शांतता वाटेल ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही. व जर खरंच चिडचिड होत असेल ना घरात तुमच्या, कटकट शांत नाही, भांडणं चालू आहेत, सारखं इतक्या इतक्या कारणावरून तुमच्या नवरा बायकोची भांडणं होत आहेत, तर तुम्ही आवर्जून अभिषेक घालून बघा, त्याचे खूप भयंकर असे रिझल्ट्स तुम्हाला दिसतील. म्हणजे एकदम अशी शांतता पसरते, म्हणजे छान प्रसन्न वातावरण वाटतं ज्यावेळेस तुम्ही अभिषेक घालता. अशा वेळेस तुम्ही आवर्जून अभिषेक घाला. बघा घरामध्ये कसंही असो, कटकटी असो किंवा चांगलं वातावरण असो, तरीसुद्धा तुम्ही अभिषेक घालायला विसरू नका. नंतर तुम्ही बाकीची जी काही दिनचर्या आहे तुमची ती सगळी आवरायची आहे. नंतर तुम्हाला बघा आता तुमची मुलं खूप चिडचिड करतायत, तर अशा वेळेस काय करायचं, तर मुलांवरून गावाला बघा अमावस्येला एक बाई येतात घरी अमावस्येला, म्हणजे ते लहान मुलां त्यावेळेस काय करायचं, लहान मुलांचे कपडे म्हणजे कपडे वगैरे घेतात त्यावेळेस काय करायचं, लहान मुलांचे जे कपडे असतात ते यूज करत नाहीत वगैरे, असे कपडे घ्यायची, त्यांच्यावरून सात वेळा फिरवायची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून त्यांना ते देऊन टाकायचे. असं केल्यामुळे लहान मुलं आपली चिडचिड करायची बंद होतात. आता बघा आता येतात की नाही माहीत नाही, आता शहरामध्ये तर नाहीतच, पण गावाकडचं सांगते, काही काही गावांना येतात. नंतर बघा जर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, नोकरीधंदा व्यवस्थित नाही आहे, बघा जर तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे तर तुम्ही स्व व्यवसायाच्या ठिकाणी देखील ही सेवा करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे, नारळावरती काही काढायचं नाही, साधा नारळ घ्यायचा आहे व क्लॉकवाईज पद्धतीने तुमच्या दुकानावरून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत सात वेळा उतरवून टाकायचं आहे. तुम्ही निर्माल्यात टाकून द्या, कचऱ्यामध्ये टाकून द्या, घा जे खरकट घाण पाणी असतं तिथे फेकून द्या, चालेल. उतारा आहे तो उतारा टाकून द्यायचा आहे, पण अशा ठिकाणी टाकायचा आहे की जिथे त्यांचा कोणाचा पाय पडणार नाही, जिथे कोणी येत जात नसेल अशा ठिकाणी टाकून द्यायचा आहे. मग आतमध्ये येणे अगोदर टाकायला जाताना देखील कोणासोबत बोलायचं नाही, माघारी येताना देखील कोणासोबत बोलायचं नाही. आतमध्ये दुकानाच्या जाताना अगोदर तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, मगच प्रवेश दुकानाच्या आतमध्ये करायचा आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस टाकायला जाता त्यावेळेस तुमच्यासोबत ती निगेटिव्हिटी घेऊन जात असता तुम्ही, व ती निगेटिव्हिटी तुमच्या पायासोबत माघारी देखील येत असते. त्यामुळे हातपाय धुवायचे मगच आतमध्ये प्रवेश करायचा व पहिला महाराजांना मुजरा करायचा आहे तुम्हाला. त्याच प्रकारे बघा आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून आजारी आहे आजारी आहे दवाखाने करताय, सगळं व्यवस्थित चालू आहे, पण आजार पण काही जात नाहीये सगळं करून देखील, असं जर असेल, मग तो वृद्ध असो, लहान मुलगा असो, कोणीही असो, असं जर असेल त्याच्या डोक्यावरून देखील नारळ नारळ तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. पण त्या नारळावरती त्रिशूळ काढा, त्रिशूल काढायचा आहे तुम्हाला, नारळावरती व्यवस्थित त्रिशूल काढायचा आहे, कुंकवाने त्रिशूल काढा व सात वेळा क्लॉकवाईज पद्धतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणतच तुम्हाला नारळ उतरवायचा आहे व निर्माला टाकून द्यायचा आहे. यावेळेस देखील तसंच कोणाशी बोलायचं नाही, जाताना येताना हातपाय धुवायचे, स्वच्छ धुवायचे, आतमध्ये यायचं, महाराजांना मुजरा करायचा आहे. नंतर बघा, घरामध्ये शांतता नाही आहे, कटकटी होत आहेत, भांडणं होत आहेत, अशा वेळेस देखील घरावरून देखील तुम्हाला उतारा नारळाचा करू शकता. नारळ सात वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत घरावरून तुम्हाला उतरवायचं आहे. ज्या प्रकारे सांगितलं त्याच प्रकारे सेम प्रोसेस करायची आहे. नंतर बघा, कधी कधी आपत्कालीन घटना घडतात, आपली टू व्हीलर फोर व्हीलर असो, आपत्कालीन घटना घडत असतात किंवा सारखी ती खराब पडत असते, काही ना काही तर घटना त्याच्या गाडीसोबत घडत असतात, सारखं काम निघत असतं, सारखं काही ना काही तर कामानिमित्त सारखं आपल्याला गॅरेजला घेऊन जावं लागतं. तर अशा वेळेस त्या दिवशी गाडी आवर्जून पूजा, गाडीचे पूजन करा, गाडीवरून देखील नारळाचा उतारा करा, नारळ फोडू नका, नारळाचा उतारा करा, श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत क्लॉकवाईज पद्धतीने सात वेळा नारळाचा उतारा करा व ते देखील निर्माल्याला टाकून बघा, अतिशय प्रभावी असे रिझल्ट्स तुम्हाला दिसायला लागतील. नंतर ज्या प्रकारे या सेवांना, या उपायांना महत्त्व आहे, त्याच प्रकारे अमावस्ये दिवशी दानधर्माला देखील अतिशय महत्त्व आहे व या दिवशी आवर्जून तुम्ही हिरण्यदान करायला विसरू नका. आता हिरण्यदान काय म्हणजे काय बघा, हिरण्यदान केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणते फरक दिसून येतात ते सगळं आज काय आपण पाहणार आहोत. हिरण्यदान केल्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही त्रास होतो, ज्या काही आपल्याला यातना होतात, जे काही कष्ट सहन करावं लागतं, जे काही दुःख आहे, त्रास आहे, सगळं निघून जातं हिरण्यदानामुळे. त्यामुळे आवर्जून तुम्ही हिरण्यदान. आता हिरण्यदान कशा पद्धतीने करायचं ते बघा, तुम्हाला हिरण्यदान बारा ते साडेबारा या दरम्यानच हिरण्यदान करायचं आहे.
करा.
म्हणजे तुम्ही दहा तारखेला दुपारी बारा ते साडेबारा दरम्यानच हिरण्यदान तुम्हाला दोन जानवाची जोडी घ्यायची आहे, सव्वा पावशेर पेढे घ्यायचे आहे व अकरा रुपये दक्षिणा स्वरूपात तुम्हाला घ्यायचे आहे व हे तुम्ही गुरुजींना किंवा पंडितांना द्यायचं आहे.
करता येईल.
असं केल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, त्रास आहे, यातना आहे, दुःख आहे, ते सगळं काही आपल्या मागून निघून जातं व आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता नांदते नांदते. आपल्या घराचं गोकुळ व्हायला वेळ लागत नाही, आपल्या घरात मंगलमय असं वातावरण तुम्ही आवर्जून हिरण्यदानाचं दान आवर्जून द्यायला विसरू नका.
त्यामुळे तयार होतं.
त्याच प्रकारे बघा, कालभैरव अष्टकाची इतकी प्रचंड अशी प्रभावी सेवा आहे नाही, तुम्ही रोज करत असाल नसाल ठीक आहे, पण अमावस्ये दिवशी तुम्ही या अमावस्ये दिवशी आवर्जून कालभैरव अष्टक एकदा तरी तुम्ही म्हणा, किंवा तुम्हाला बोलता येत नाहीये, कठीण जाते बोलायला, तर तुम्ही श्रवण करा, पण एकदा तरी आपल्या घरामध्ये ते वाजलंच गेलं पाहिजे, पठण झालंच गेलं पाहिजे. नंतर बघा, पिवळ्या मोहरीचा अत्यंत बघा पिवळ्या मोहरीचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. पिवळी मोहरी पिवळी मोहरी घ्यायची आहे व त्याच्यावरती अकरा वेळा वेदोक्त वलवा सुक्तमचे तुम्हाला पठण करायचे आहे.
बघा घ्यायची आहे.
जर ही सेवा केली ना तुम्ही, ही सेवा केल्यानंतर तुमच्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडणार नाही व माता पार्वतीचा व माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल व माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. ही सेवा केल्यानंतर ती मोहरी तुमच्या संपूर्ण घरामध्ये चारी कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला सगळीकडे संपूर्ण घरामध्ये ही मोहरी पसरवायची आहे. जर असं केलं तर माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावरती राहील व माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच जाणार नाही. माता लक्ष्मी ही चंचल आहे, चल आहे, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या सेवा करायला सुरुवात करावा. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कसा वास होईल, अखंड निरंतर आपल्या घरामध्ये कशी टिकून राहील याकडे संपूर्ण लक्ष द्या. त्यामुळे आवर्जून हे सगळे उपाय, या सगळ्या सेवा करायला सुरुवात करा. बघा, ज्यावेळेस आपण हे छोटे छोटे उपाय करतो, ज्यावेळेस छोटे छोटे सेवा करायला सुरुवात करतो, त्यातूनच आपल्याला त्याचे फळ, त्याचे प्रचिती, त्याचे अनुभव मिळतात व ज्या जोपर्यंत आपण हे उपाय करणार नाही तोपर्यंत त्याचे आपल्याला प्रचिती येणार नाही, अनुभव येणार नाही व तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की हे उपाय किती खरे आहेत व किती हंड्रेड पर्सेंट आपल्यासाठी काम करतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करायला अजिबात विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.